भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव येथे आई काळभैरवी स्पोर्ट्स वालशिंद आयोजित आई काळभैरवी चषकाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने अनेक संघांनी या काळभैरवी चषकामध्ये आपला सहभाग नोंदवला. 3 दिवस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आई काळभैरवी स्पोर्ट वालशिंदच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेऊन या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेला अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान आई काळभैरवी स्पोर्ट यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाजपाचे नेते यशवंतदादा महादू चोरे यांनी आपले मनोगत देखील या स्पर्धेबद्दल व्यक्त केले.
व्यासपीठावर जमलेले वीरेंजी चोरगे, किशोर भंडारी, संजय मडवी, संतोष मोगरे, अशोक भेकरे, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, येथे जमलेले सर्व खेळाडू आणि प्रेक्षक वर्ग. सामने 28 टीम, टोटल 28 संघ या क्रिकेट स्पर्धेत खेळले आणि ते 28 पैकी दोघांनी फायनलमध्ये प्रवेश मिळवला. त्या दोघांचेही मी अभिनंदन करतो की खरोखरच त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करून इथपर्यंत त्यांनी आपला प्रवास गाठला. मी दोघांनाही शुभेच्छा देतो की दोघांनी अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करून ही फायनल यशस्वी कशी होईल हे दाखवून द्यायचं आहे. खेळ आहे, त्याच्यात हारजीत असतेच. कुणीतरी एक जण हारणार आहे, कुणीतरी एक जण जिंकणार आहे, परंतु आपण खिलाडी वृत्तीने अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करून या सामन्यात रंगत आणायची आहे. शेवटी जो जीता वही सिकंदर, जो जिंकला तोच या स्पर्धेचे विजेतेपद पटकावणार आहेत. जर आयोजनाबद्दल बोलला तर वालशिंद गावातील मुलांनी, सूर्याजी सुतार असेल, त्यांच्या जोडीला सर्व कंपनी अतिशय चांगल्या प्रकारची, जयेश असेल, कमलेश असेल, सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत केली आणि ही स्पर्धा भरवली. खरोखरच कुठेतरी आपण समाजासाठी काही देणे लागतो याची जाणीव ठेवून आपण समाजासाठी काही केलं पाहिजे आपण. परंतु जोपर्यंत जिवंत आहे कोणीतरी आठवण काढली पाहिजे की खरोखर हा माणूस असा होता, तो माणूस तसा होता. तर अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि गावाच्या बद्दल जर बोलायचं तर मी त्यांना एकच सांगेन की तुम्ही गावासाठी कुठलीही स्पर्धा, काही जण म्हणतात की मी या स्पर्धेला पैसे देणार नाही, मी त्या स्पर्धेला पैसे देणार नाही, पण आपल्या गावातील नव्हे तर संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये कोणी कुठलीही स्पर्धा ठेवा आणि मला तुम्ही हक्काने सांगा, त्याला मी वाटेल ती मदत करीन, हा मी तुम्हाला शब्द देतो. आपण गावासाठी जे करत आहेत, आपल्या गावाचं नाव लौकिक करण्यासाठी, त्यासाठी आमचा सर्वांचा तुम्हाला पाठिंबा आहे. आपण असंच कार्य करत राहोत या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा दोन्ही संघांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच आमचा व्यासपीठ, संपूर्ण व्यासपीठ, आमचे सोरे दादा असते, यशवंत सोरे, आपल्या सर्वांचे मित्र, माझे नाही आपल्या सर्वांचे मित्र यशवंत दादे. यशवंत दादा, कारण यशवंत दादांबद्दल बोलायचं झाला की त्यांनी अलाउन्स केला की आमच्या ग्रामपंचायतमध्ये चुकीचं साहेब, ते तुम्हाला सांगू इच्छितो हा शब्द चुकीचा आहे, कारण ते पूर्ण तालुक्यात जिल्ह्यात असतात, पण ते बोलताना असे का बोलले मला समजलं नाही, याचा मागचा काय हेतू होता हे समजलं नाही. ठीक आहे दादा, डॉक्टर साहेब धन्यवाद. जसे आमचे के के कैलास भंडारी, संजय किशोर भंडारी, संजय मडवी ग्रामपंचायत सदस्य, भगत साहेब असते आमचे त्यांचे बंधू, संपूर्ण व्यासपीठ, गोरख सुतार असेल, अनंत सुतार असेल, तो आमचे दादा कालुराम दादा असतील, के के मडवी, कैलास मडवी, भेकरे साहेब असतील, हनुमंत. खरोखर मी आलो तिकडनं, मी मागच्या 3 वर्षापूर्वी पण आलतो इथं, मला आमंत्रण आलं की साहेब तालुक्यात कुठं कानाकोपऱ्यात असो मी जाणारच, कारण क्रिकेटच आपलं जीवन आहे. हे संघटना पाहून बरं वाटतं जरा. तर 2010ला आम्ही खेळलो, अशीच खेळलो 8 टीम घेऊन. नंतर 11ला आम्ही संघटित झालो, माझ्याबरोबर एक 7-8 लोक होते आणि मी संघटना माझ्या नावाने संघटना स्थापन केली. ठाणे जिल्ह्यातली पहिली संघटना, आपल्या ठाणे जिल्ह्यात 40+ संघटना पहिली स्थापन केली, ते पण रजिस्ट्रेशन माझ्या नावाने. आज त्यामुळे संघटना दिसतात आपल्याला, इकडं PTC असो, इकडं लोणार, ओमसाई आमने, आमने लोणार, तुमचं शेलार गट्टाच्या तिकडं असो, आमच्या इकडे 1-2 आहेत, 40+च्या 2-3 संघटना. बरं वाटतं. श्रेय त्याचा कोण घेतं काय करतं ते सोडा तो विषय. चालूमध्ये एखादा कॉमेंट्री पण एकच असेल बघा, तुम्ही नेहमी बघा चालूमध्ये वडापाव खातात, तुमचे कॅमेरामॅन असतील, अरे मित्रांनो थोडे 2 टाळ्या वाजवा ना त्यांच्यासाठी, त्यांचा सत्कार होतो 3 शेवटला. अरे तुमचा प्रत्येक संघ हरला जिंकला की तुम्ही मॅन ऑफ the match एका खेळाडूला देता, प्रत्येकाचा सत्कार होतं, पण त्यांचा शेवटी सगळा आटपलं, तुमची फायनल आटपल्यावर सत्कार होतं. तर मित्रांनो अशी चूक करू नका, कारण हे बरोबर वाटत नाही. आमच्यासारख्या स्पोर्टमॅनला, माझा अख्खा घर स्पोर्टमध्ये, मग पोरांना विरोध नाही, पोरं खेळतात, सागर संदेश खेळतात, आम्ही विरोध नाही, कारण मी स्वतः क्रिकेट खेळतो, माझा वय 60 आता, तर सकाळी 6 वाजता ग्राउंडवर असतं साहेब.
तुमचं कोर्ट कचेरी पोलीस स्टेशनचं काम असो, दादांना एक फोन केला, दादा त्या फोनवरती जर रिप्लाय नाही पण दुसऱ्या वेळेला तो कॉल तुम्हाला रिटर्न येईल आल्याशिवाय राहणार नाही. ही माझी स्वतःची शाश्वती आहे की मी या गोष्टीचा अनुभव सांगतो. मी आज ही एवढी मोठी स्पर्धा फार कमी वेळ भेटला आम्हाला ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी. पण सर्वप्रथम जर आम्ही कोणाकडे गेलो असेल तर आमचे लाडके यशवंतदादा सोरे असतील, त्यांना आम्ही फक्त एक शब्द सांगितला, दादा आम्ही अशी अशी असोसिएशनची एक स्पर्धा आयोजित करतो, आम्हाला फक्त तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
त्यांनी कुठलाही न विचार करता ते नेहमी सांगतात, मी गावाच्या कुठल्याही स्पर्धेसाठी, गावातल्या कुठल्याही कार्यक्रमासाठी कोणीही या माझ्याकडे, तो माझा चांगला असो, जवळचा असो, माझा दुश्मन पण असला तरी मी त्याला त्यावेळेस मी त्या व्यक्तीला मदत करणार. हे व्यक्तिमत्व म्हणजे साधारण व्यक्तिमत्व नाही. आज या आमच्या या समाजरत्नाला खरोखर वालशिंद गावचं एक खरोखर समाजरत्न आहेत की त्यांनी कुठल्याही कार्यक्रमामध्ये आज आता आपल्या समोर येणारा आगरी महोत्सव असेल, एवढी अपार मेहनत असते आणि दादांच्या खरोखर चांगल्या संकल्पनेतून खूप साऱ्या कार्यक्रमांचा त्यांचा शुभारंभ त्यांच्या हातूनच होतो. त्याबद्दल आम्ही आमच्या संघाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने खूप सारा आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेन, आमचे संतोष दादा असतील, त्यांनी सुद्धा या द्वितीय क्रमांकासाठी खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर एवई गावचे आमचे उद्योगपती जयेश भोईर यांचे जवळचे मित्र आणि त्यांचं सुद्धा या स्पर्धेसाठी खूप मोठं योगदान आहे. ज्यावेळेस आम्हाला ट्रॉफ्यांची आवश्यकता होती, ट्रॉफ्यांची व्यवस्था होत नव्हती, हनुमान दादा स्वतः जयेश भोईर असतील, कमलेश भोईर असतील, कमलेश वाकडे असतील, उमेश सुतार असतील, यांना स्वतः घेऊन त्या ठिकाणी जाऊन आम्हाला त्या ट्रॉफींची व्यवस्था करून दिली. त्यानंतर आमचे एक माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक बेकरे साहेब यांना सुद्धा आम्ही फक्त एक कॉल केला का दादा आम्हाला तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, तृतीय क्रमांकाची बक्षीस हवी आहे. दादांनी कुठल्याही क्षणाचा विचार न करता आम्हाला ती तृतीय क्रमांकाची बक्षीस या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिली. दादा तुमचं खूप खूप आभार आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि खेळाडूंचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. तुमच्या प्रयत्नाने आणि तुमच्या सहकार्याने ही स्पर्धा अतिशय यशस्वी झाली. आलेल्या पाहुण्यांचे या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.
आई काळभैरवी स्पोर्ट्स वालशिंद आयोजित आज या ठिकाणी शेवटचा दिवस होता आणि बक्षीस समारंभ झाला. आज 28 म्हणजे 3 दिवसात 28 संघांनी सहभाग घेतला आणि त्याच्यात 2 संघ फायनलमध्ये पोहोचले. त्या फायनलमध्ये जेडी संघ सावध हा विजयी ठरला आणि पोगावचा संघ हा उपविजेता ठरला. खरोखरच जर त्या सामन्याचं हे लोकेश हे बघितलं तर प्रत्यक्षात नेहमीच सावध संघ हा वरचढ ठरला, पोगाव संघ कुठेतरी कमी पडला, परंतु त्यांनी स्वतःला माझ्या मते कमी लेखू नये, कारण फायनलपर्यंत पोहोचले म्हणजे त्यांची एक मोठी मेहनत आहे. मी दोन्ही संघांचे अभिनंदन करतो. तसेच ह्या चषकासाठी ज्यांनी अपार मेहनत घेतली, सूर्याजी सुतार असेल, कृष्णा म्हात्रे असतील, कमलेश वाकडे, जयेश भोईर, सगळेच त्यांचे सहकारी, खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन करून त्यांनी आपल्या गावासाठी किंवा आपल्या समाजासाठी आपण काही देणं लागतो याची जाणीव ठेवून एक कार्यक्रम आयोजित केला, तो यशस्वीरित्या पार पडला, म्हणून त्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. खरोखरच त्यांच्या हातून असेच कार्य घडत राहो, कारण आज क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं नाही, तर याच्या पुढे जेथे जेथे समाजोपयोगी आपण येऊ शकतो अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्यांनी ते समाजासाठी त्यांचा उपयोग होईल अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. अशाच प्रकारचं त्यांचं कार्य घडत राहावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. संपूर्ण 28च्या 28 संघांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.